राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Maratha समाजाचे जे नेतृत्व आहे manoj jarange patil यांनी 2 दिवसापूर्वी जाहीर केलं की आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या 29 तारखेला मुंबईमध्ये उपोषण करायला जायचं आहे आणि आता आपण 2 गोष्टी घेऊन जाणार आहेत. म्हणजे येताना तिकडून एकतर आपल्या विजयाचा रथ येईल किंवा माझ्या अंत्ययात्रेचा रथ येईल. इतकी वेगळ्या पद्धतीचं स्टेटमेंट करणं किंवा बोलणं हे अतिशय गंभीर आहे. परंतु विषय असा आहे की maratha समाजाला पुन्हा एकदा आंदोलन करायची वेळ का आली आणि पुन्हा एकदा maratha समाजाला वेड्यात काढायचं काम या सरकारने केलं आहे का, याच्यावरती आपण चर्चा करणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लाखोंच्या करोडोंच्या संख्येने maratha समाजाचे मोर्चे हे वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी निघाले. अगदी वाशीपर्यंत हे मोर्चे आले. मुंबई जाम करायचा हा त्यांचा मानस होता. परंतु त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी या ठिकाणी maratha समाजाच्या सर्व मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत, त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करू आणि maratha समाजाच्या ज्या तरुण मुलांवरती आंदोलन करताना झालेले गुन्हे हे आम्ही तात्काळ मागे घेऊ, अशा प्रकारच्या भरपूर काय काय गोष्टी त्यांनी मान्य केल्या होत्या. खरंच maratha समाज हा पुन्हा एकदा वेड्यामध्ये निघाला आणि त्यांनी आंधळा विश्वास ठेवला सरकारवरती. आणि त्याच्यानंतर कशा प्रकारे गुलाल उधळला, सगळे गेले परत आणि त्या गोष्टीला 2 वर्ष उलटून गेले. परंतु अद्यापर्यंत ना त्यातली एकही गोष्ट मान्य झाली ना आजही आजपर्यंत एकाही maratha तरुणावरची हे मत maratha तरुणावरच्या एकही गुन्हा मागे घेतला गेला. मग वेळोवेळी जर फसवणूक करणारं हे सरकार असेल तर अशा सरकारच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा आंदोलन करण्याशिवाय पर्याय काय उरतो? आता तुम्ही म्हणाल की भरपूर गोष्टी मिळालेत, परंतु अजूनपर्यंत बऱ्याच गोष्टी ह्या मिळायच्या बाकी आहेत. आणि म्हणून manoj jarange पाटलांनी सांगितलं आहे की ऑगस्ट महिन्याच्या 29 तारखेला आपण मुंबईमध्ये धडकणार आहोत आणि आत्ता पूर्ण मुंबई जाम करणार आहोत. आता 29 तारखेला किती maratha समाजाची लोकं हे मुंबईमध्ये येणार आहेत, तोपर्यंत सरकार, कारण ऑगस्ट महिना हा पावसाळ्याचा आहे, तोपर्यंत सरकार काय त्याच्यावरती विचार करते का, अंमलबजावणी करते का? पाठीमागचा जर अनुभव बघितला, इतिहास बघितला सरकारचा, तर असं अजिबात नाही वाटत की सरकार काहीतरी करेल. सरकार फक्त आणि फक्त लॉलीपॉप देईल आणि त्याच्या पलीकडे जाऊन सरकार काही नाही देणार. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. आता OBC समाजाचे जे नेते आहेत आपले लक्ष्मण हाके ह्यांनी एक मोर्चा काढला आहे मुंबईपर्यंत, त्याच्या आता सुरुवात 1-2 दिवसामध्ये होईल. maratha समाजाचं जसं नाव पुढं आलं आणि जसं त्यांनी manoj jarange पाटलांनी सांगितले की आम्ही 29 ऑगस्टला जाणार आहोत, त्याच पद्धतीनं OBC समाजाच्या मोर्चाला सुरुवात झाली. मला म्हणायचं नाही की ह्या दोन्ही गोष्टी तंतोतंत वेळोवेळून निघालेत, मागे पुढं निघालेत, कारण maratha समाजाचा मोर्चा ऑगस्टमध्ये निघणार आहे आणि लक्ष्मण हाके यांचा मोर्चा आत्ता निघणार आहे, जो OBC समाजाचा असेल.
पण खरंच सांगतो, आजही मी सांगतो, मी पहिल्या दिवसापासून सांगतो की ज्या maratha समाजातल्या मुलांना शिक्षणाची गरज आहे अशा मुलांना आरक्षण हे मिळणं फार गरजेचं आहे. कारण सर्रास maratha समाजातली मुलं ही काही श्रीमंत नाहीत किंवा maratha समाजातली लोकं श्रीमंत नाहीत, तशी गरीबही नाहीत, परंतु जे गरीब आहेत, ज्यांना खरोखर शिक्षणाची आणि आर्थिक आरक्षणाची गरज आहे अशा लोकांना आरक्षण मिळावं. त्याच पद्धतीनं जे OBC समाजातली काही लोकं आहेत जे त्यांना खरंच आरक्षणाची गरज नाही आहे, जे त्या आता पट्टीतून वरती निघाले, त्यांनी आरक्षण सोडावं, बाकीच्या समाजातल्या मुलांना आरक्षण मिळावं त्यांना. मुळात हे आरक्षणाचा सगळा विषय आहे ना, हा सरकारने फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि फायद्यासाठीच काढलेला आहे, ह्याचा काहीही उपयोग नाही. बघा ना, आता ज्या BJP सरकारने देशाच्या ज्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये देखील कधीही गोष्ट नव्हती की आम्ही जातीगत जनगणना करू, त्यांनी आता देशावरती अत्यंत मोठं संकट असताना भारत पाकिस्तानचं कधीही युद्ध होऊ शकतं. जरी भारताने पाकिस्तानवरती हल्ला नाही केला तरी पाकिस्तान त्या तयारीमध्ये पूर्णपणे झालेलं आहे, कारण पाकिस्ताननी दोन बाजूनी वॉर्स छेडायचा प्रयत्न केलेला आहे, एक तर बांगलादेश आणि दुसरा पाकिस्तानची बॉर्डर. भारताने जरी काही नाही केलं तरी ते लोकं करतील ना, ते त्यांनी केलं तर आपल्याला तर करावंच लागेल. मग इतकी सेन्सिटिव्ह विषय असताना, इतकी मोठी गोष्ट सध्या भारतासोबत घडत असताना ह्या सगळ्या गोष्टीला दुर्लक्ष करण्यासाठी किंवा लक्ष हटवण्यासाठी तुम्ही जातीगत जनगणना काढली. तुम्ही काढा, माझं तर काढण्याबद्दल काहीच नाही म्हणणं, पण तुम्ही आत्ता काढायची काय गरज होती? तुम्ही हे युद्ध संपल्यानंतर किंवा एकदा का त्या पाकिस्तानला धडा शिकवल्यानंतर तुम्ही करा ना आरामात. परंतु तुम्हाला युद्ध करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त आणि फक्त मार खायचा आहे का, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो ना. असो, आपण तो आपला तो विषय नाही आहे, परंतु maratha समाजाचं मी तुम्हाला मला सांगायचं एवढंच होतं की आरक्षण, हे सगळे युद्ध, ह्या सगळ्या गोष्टी देशातल्या आणि राज्यातल्या जनतेला फक्त आणि फक्त मूर्खात काढायचं, वेड्यात काढायचं आणि आपण कशी सत्ता भोगायची हे या भारताच्या राजकारण्यांची, मी म्हणत नाही की आता सध्या सरकार ते, भारतातल्या राजकारण्यांची ही सवय आहे. ह्याचा अर्थ असा नाही की आत्ताची, पहिलेही तेच होते, पहिले घाण होते म्हणून आत्ता नवीन सरकारला आपण निवडून दिलं, पहिले कुठे धुतलेल्या तांदळाचे होते. परंतु ह्या राजकारण्यांची ही सवय आहे, ह्याच्यामध्ये होरपळला जातोय, भाजला जातोय तो आपला maratha समाज असेल किंवा गोरगरीब सगळी जनता. आरक्षणाच्या मुद्द्यावरनं maratha समाज, पण बाकी सगळ्या देशातली गोरगरीब जनता ही फक्त होरपळली जाते आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा हे राजकारणी उचलतात. आता 29 ऑगस्टला ज्यावेळेला मुंबईला maratha समाजाचा मोर्चा येईल त्या मोर्चामध्ये आपण सहभागी होणार आहात का, कमेंट करून नक्की सांगा. आणि तोपर्यंत जर राज्य सरकारने कुठल्याही गोष्टी मान्य केल्या नाहीत तर हा मोर्चा किती मोठा असू शकतो त्याच्याबद्दल देखील काही कल्पना असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.